Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बर्थडे बर्थडे पार्टीसाठी कसा मेकअप करायचा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बर्थडे पार्टीसाठी अनेकदा वेस्टर्न आउटफिटची निवड केली जाते, म्हणजे एखादा गाऊन, मॅक्सी ड्रेस असे प्रकार घातले जातात. शिवाय बर्थडे पार्टी संध्याकाळीच असते. लग्नापेक्षा थोडा वेगळा मेकअप यावेळी करायला हवा, कारण लग्नासाठीचा मेकअप फार गडद असतो. त्यापेक्षा कमी मेकअप तुम्हाला यामध्ये करायचा आहे. अशा प्रकारच्या कार्यक्रमात तुमची त्वचा फ्रेश दिसणे जास्त महत्त्वाचे असते, त्यामुळे तुम्हाला तुमचा बेस अधिक उठावदार करायचा आहे. तुम्हाला फाउंडेशन तुमच्या चेहऱ्यावर चांगले ब्लेंड करायचे आहे. जर तुमच्याकडे कन्सिलर असेल तर ठीक, नाहीतर फाउंडेशन तुम्ही डोळ्याखाली व्यवस्थित लावले तरी चालेल. त्यावर लूज पावडर लावायची आहे. डोळ्यांना आयशॅडो लावताना तुमच्या स्किन टोनवर जास्त उठून दिसणार नाही असा रंग निवडा. डोळ्यांना अगदी पातळ लायनर आणि काजळ लावा. हो, मस्कारा मात्र अगदी व्यवस्थित लावा, कारण तुम्ही जास्त मेकअप करणार नाही आहात, त्यामुळे डोळे खुलवण्याचे काम केवळ मस्कारा करू शकतो. हायलायटर ही फार गुलाबी नको, त्यापेक्षा गाल शाईन करू शकेल अशी शेड निवडा. तुमच्या ड्रेसनुसार तुम्ही लिपस्टिक निवडा, म्हणजे अशा पार्टीजना तुम्ही गुलाबी रंगाचे शेड्स चांगले दिसतात.